नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो आजच्या Bigg Boss Marathi season 6च्या रिव्ह्यूच्या पहिल्या व्हिडिओमध्ये. तर सर्वांना मराठी बिग बॉस सुरू झालं हे कालपासून माहितीच आहे. काल ग्रँड प्रीमियर झाला. तर जबरदस्त असा पहिला शो रितेश सरांनी ज्या प्रकारे होस्ट करतात <clears throat> या प्रकारे आपल्याला बघायला मिळाला. ह्या वर्षीचे कंटेस्टंट मला स्पेशली वाटतात की खूप चांगले शोधलेले आहेत. त्या प्रकारचे क्वालिटी कंटेस्टंट आपल्याला ह्या वेळेला बघायला मिळतील. आणि जो सीझन 5 धमाकेदार ज्या प्रकारे झाला त्याच प्रकारे चालूचा हा सीझन 6 आपल्याला त्याच प्रकारे चांगल्या TRP Marathi Bigg Boss season 6ला contestant मिळवून देताना बघायला मिळू शकतं. थोडंसं जर विचार केलं तर माझ्या मते ज्या प्रकारे वर्ल्ड कप आणि आता सध्या WPL आहे, त्याचबरोबर न्यूझीलंडसोबत मॅचेस आहेत, तर याचा थोडाफार माझ्या मते TRPवरती इफेक्ट होऊ शकतो. कारण ज्या प्रकारे आपण बघतो जेव्हा मॅच वगैरे जेव्हा असतात तेव्हा ऑडियन्स जे असतं ते मॅक्सिमम क्रिकेट मॅच बघायला प्रेफर करतं. पण ठीक आहे, आपला मराठी बिग बॉस असा लोकांना अटॅच करून ठेवतो की जास्तीत जास्त TRP त्यामुळे आपल्या बिग बॉस मराठीला कायमच बघायला मिळतो. प्रत्येक जर सीझन जर बघितला तर हा चढता आलेख आहे. पहिल्या सीझनपेक्षा दुसरा बेस्ट होता, दुसऱ्यापेक्षा तिसरा, तिसऱ्यापेक्षा चौथा बेस्ट होता आणि पाचवा तर आत्तापर्यंतचा सगळ्यात बेस्ट माझ्या मते होता. कारण ज्या प्रकारे मराठी बिग बॉस चालू असताना त्यांचा दुसऱ्या साईडला हिंदी बिग बॉसही चालू होता, ज्याला TRP मिळतच नव्हता. त्या कारणानं थोडंसं पॉलिटिक्स झाल्यामुळं आपल्याला बिग बॉस सीझन 5 हा 70 दिवसामध्येच संपवला, मेकर्सने संपवला हे बघायला मिळालं. त्याच जर आपण कोरिलेट केलं आता चालू सीझनशी तर थोडंसं जे ह्या सीझनमध्ये एक बघायला मिळालेलं आहे, जे कंटेस्टंट आहेत ते संपूर्णपणे नवीन कंटेस्टंट किंवा जे यंग जनरेशन आहे अशा कंटेस्टंटला आपल्याला बिग बॉस सीझन 6मध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. त्याचप्रकारे जर आपण इतर वेळेला जर बघितलं असेल तर थोडंसं काही स्ट्रॉंग कंटेस्टंट असायचे, त्यानंतर नॉर्मल एज लोकं असायची, मीडियम एजचे लोकं असायचे. तर ह्या वेळेला जर बघितलं तर फुल फायरवाले सगळे लोकं आहेत. असं वाटत नाही की हा थोडासा वीक आहे. ज्या प्रकारे कंटेस्टंट आता पहिल्या दिवशी घरामध्ये आपल्याला बघायला मिळालेत त्या प्रकारे तर ही गोष्ट आपल्याला नक्कीच एक आपण अपेक्षा करू शकतो की ह्या वर्षीचा जो बिग बॉस आहे तो सगळ्यात बेस्ट TRP देणारा आणखी एक मराठी बिग बॉस आपल्याला देईल, याची आपण नक्कीच शाश्वती बघू शकतो. तर मित्रांनो, आजचा जो पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवशी घरामध्ये दोन राडे बघायला मिळाले. खरं तर एकच राडा मोठा होता, तो म्हणजे रुचिरा आणि तन्वीचा. ज्या प्रकारे थोडंसं एक मला सुरुवातीला वाटलं की हे अनावश्यक भांडण त्यांच्यामध्ये झालं, कारण थोडंसं एवढ्या छोट्या गोष्टीवरून एवढ्या टोकाची भूमिका. पण ज्या प्रकारे आपण बिग बॉस हा सीझन सॉरी बिग बॉस हा शो ज्या प्रकारे आपण बिग बॉसकडे बघण्याची आपली मेंटॅलिटी आहे किंवा बिग बॉसकडे जे बघितलं जातं, तर सगळ्यात महत्त्वाचं इथे फक्त भांडणं केली जातात, ही प्रत्येकाची एक मेंटॅलिटी झालेली आहे. त्याचप्रमाणे जे कंटेस्टंट येतात तर त्यांची पण तीच मेंटॅलिटी असते की बिग बॉसमध्ये आलं की तर भांडणंच करायची. तर हे तर थोडंसं बघायला मिळालंच. ज्या प्रकारे तन्वीने बाथरूममध्ये पण थोडासा एक छोटासा मुद्द्याला ताणवण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर ज्या प्रकारे सोनवणेने पाणी स्विमिंग पूलचं पाणी पिल्यामुळे तिनं त्याला समजून सांगितलं की हे पाणी पिल्यामुळे तुला काहीतरी आरोग्याचा धोका वगैरे होऊ शकतोय. तर ते बोलून ती बाजूला गेली. पण सोनवणे आणि रुचिरा ॲक्च्युली तो सीन असा झाला होता की रुचिरा आणि सोनवणे यांच्यामध्ये भेट लागली होती की तू स्विमिंग पूलचं पाणी पिऊन दाखव वगैरे असं त्यांचं ते बोलणं झालं होतं. त्यामुळे ते सोनवणेने ते पाणी पिलं आणि त्याच्यानंतर त्या दोघांमध्ये संवाद चालू होता. तर ॲक्च्युली सोनवणे थोडंसं त्याच्या स्टाईलमध्ये बोलत असताना ज्या प्रकारे तन्वीनं त्याला सांगितलं होतं ते म्हणजे इन जनरल बोलत होता, पण तन्वीला त्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला आणि ते त्याला विचारायला आली. पण रुचिरा त्या ठिकाणी तिला सांगत होती की हा तुझ्याबद्दल बोलत नाही, इन जनरल बोलतोय. पण तिची ती ऐकायची मेंटॅलिटी नव्हती किंवा जो सुरुवातीचा आपण बघतो जेव्हा कंटेस्टंट नवीन असतात, जेव्हा सुरुवातीचा काळ असतो त्यावेळेला सर्वांना हेच वाटतं की बाबा आपण जे केलेलं जे करतोय ते बरोबर आहे, हा सीझनमध्ये जर भांडलं तर दिसणार. तर ह्या गोष्टीतून हे वाद झालेला दिसला. बाकी तर आता बिग बॉस सीझन 6 चालू झालेला आहे. जे पण आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि धमाकेदार रिव्ह्यूसाठी आपल्या व्हिडिओचे लाईव्ह चुकवू नका. तर आजचा हा आपण जर एकदा जर बघायचं झालं तर जे बिग बॉस सीझन 6मध्ये जे कंटेस्टंट आहेत, जे स्पर्धक आहेत, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेला आहे. तरी पण आपण एक छोटीशी नजर आपले जे कंटेस्टंट आहेत त्यांच्यावरती टाकूया. पहिली जी कंटेस्टंट आहे ते दीपाली भोसले सय्यद. ही आपल्याला माहिती आहे की अभिनेत्री आहे. तिनं मराठी खूप साऱ्या पिक्चरमध्ये वगैरे कामं केलेले आहेत. आता सध्या ती एक राजकीय व्यक्तिमत्व किंवा समाजसेविका म्हणून कार्यरत आहेत. त्यानंतर दुसरा आपला मराठीमध्ये मल्टी टॅलेंटेड कॉमेडी किंग म्हणावं लागेल सागर कारंडे. हा जसा कॉमेडियन आहे त्याचबरोबर तो एक उत्तम असा अभिनेता पण आहे. त्यानंतर सचिन कुमावत गायक आणि सोशल मीडिया स्टार आहेत, ज्यांची गाणी खरंच खूप छान आहेत, त्यांचं कंटेंटही बघायला खूप मजा येते. त्यानंतरची पुढची जी कंटेस्टंट आहे सोनाली राऊत. सोनाली राऊत ॲक्च्युली ही मॉडेल आणि अभिनेत्री आहे. त्याच्यानंतर पुढचे जे कंटेस्टंट आहेत ते आयुष संजीवन हे ॲक्च्युली डान्सर आणि अभिनेते आहेत. त्यानंतर तन्वी कोलते ह्या आहेत अभिनेत्री. त्याच्यानंतर करण सोनवणे कंटेंट क्रिएटर, इंस्टाग्रामवरती जबरदस्त फॉलोअर असलेलं असं हे व्यक्तिमत्व आहे. त्यानंतर प्रभू शेळके हे तर ॲक्च्युली लहान म्हणजे त्यांच्या लहान वयापासूनच कंटेंट क्रिएट करतायत. त्यांनाही लोकांचं प्रेम चांगलं मिळतं. ते स्वतःही क्लेम करतात की त्यांचं जे चॅनल आहे किंवा ते जे कंटेंट क्रिएट करत असतात ते ॲक्च्युली कॉमेडीसाठी कंटेंट क्रिएट करतात, लोकांना हसवण्याचं ते काम करतात. आणि त्यांचे जर तुम्ही व्हिडिओ जर बघितला असेल तर नक्कीच तुम्हालाही ते व्हिडिओ आवडतील आणि त्या प्रकारचं ते कंटेंट बनवत असतात. सगळ्यात कठीण जर काम म्हटलं तर कोणाला तरी हसवणं, तर जे प्रभू खरोखरच लहान वयापासून आपल्याला करताना दिसत आहेत. त्याच्यानंतर प्राजक्ता शुंकरे तर ह्या गायिका आहेत आणि जबरदस्त आपल्या मराठी इंडस्ट्रीला ह्यांनी गाणी वगैरे देण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर रुचिरा जमादार ही ॲक्च्युली रियालिटी शो बरेच सारे करून आलेले आहे. तर ही रियालिटी शोची क्वीन मानली जाते. बघूया आता मराठी बिग बॉसमध्ये क्वीन कसा टिकाव लागते. त्यानंतर अजून एक सोशल मीडिया स्टार आहेत अनुश्री माने. ॲक्च्युली आता जर बघितलं तर ती अभिनेत्री म्हणून बऱ्याच ठिकाणी काम करताना आपल्याला दिसले. मागच्या वेळेला जो जाऊबाई गावात ह्या कार्यक्रमामध्ये पण तिने पार्टिसिपेट केलं होतं. त्याच्यानंतर पुढचं जे नाव आहे ते राकेश बापट हा अभिनेता आहे. त्याच्यानंतर पुढचं जे व्यक्तिमत्व आहे ते रोशन भाजनकर खरोखरच या माणसाची एक स्टोरी जर बघितला असाल, जर तुम्ही पहिला एपिसोड बघितला असाल किंवा त्यांचे जर व्हिडिओ बघत असाल तर खरोखर खूप प्रेरणादायी अशी स्टोरी आहे. एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेलं हे व्यक्तिमत्व, ज्याला सुरुवातीच्या काळामध्ये खूप स्ट्रगलचा सामना करावा लागला. ज्या प्रकारे त्यांचं लग्न वगैरे झालं, लव्ह मॅरेज त्यांचं आहे. ज्या वेळेला त्यांच्या लग्नाचा विषय चालू होता तेव्हा त्यांच्या घरातल्यांनी त्यांना, म्हणजे त्यांची मिसेस आहे, त्यांच्या घरातल्यांचा लग्नाला विरोध होता. त्याच्या घरी काही नाही अशी परिस्थिती, असा माणूस त्याच्याशी लग्न करून काय करणार, अशा प्रकारचं त्यांच्या लग्नाला विरोध होता. लग्न करायला त्यांच्या मिसेसच्या घरातून परमिशन नव्हती, कारण हे त्यावेळेला फक्त हमालीचं काम वगैरे करायचे. हमालीचं काम करून तुला कसं पोचणार असंही त्यांच्या मिसेसला वगैरे प्रश्न विचारले जायचे त्यांच्या घरच्यांकडून. पण तिनं त्यांच्यावरती विश्वास ठेवला. पुढे जाऊन रोशन यांनी आपलं एक इंस्टाग्रामचं अकाउंट क्रिएट केलं. त्यांना पहिल्यापासून व्यायामाची खूप प्रचंड आवड होती. त्याचंच त्यांनी त्यांच्या कंटेंटमध्ये रूपांतर करून त्यांनी स्वतःची बॉडी डेव्हलप केली. ते स्वतः आता जर इंस्टाग्रामवरती बघितलात तर फिटनेस टीप देत असतात. त्याच्यानंतर जर त्यांचे जर बघितले तर व्हिडिओलाही बऱ्याच प्रमाणात व्ह्यू आहेत. त्याचबरोबर त्यांनी बऱ्याच बॉडी बिल्डिंग शोमध्ये विजेतेपदही पटकवलेलं आहे. खूप साऱ्या बॉडी बिल्डिंग शो मध्ये त्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. हे असं कष्टाळू व्यक्तिमत्व बिग बॉस सीझन 6च्या घरामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर तुम्ही नक्कीच मराठी बिग बॉस सीझन 6चा एकही एपिसोड चुकू नका. एपिसोड झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती आपल्याला रिव्ह्यूही बघायला मिळणार आहेत, तर आपले लाईव्ह कोणत्याही प्रकारे तुम्ही चुकू नका. त्याच्यानंतर पुढचं जे असं व्यक्तिमत्व आहे, मूर्ती लहान पण कीर्ती महान, दिव्या शिंदे. हिचा तर तुम्ही व्हायरल झालेला जो ॲडमिशन वेळेचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. ज्या प्रकारे त्यांनी ती लढली आणि तिचा फायदा जर तुम्हाला माहिती नसेल तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना झालेला. ज्या प्रकारे तिच्या बोलण्यामुळं ते जेव्हा तेव्हाच्या ॲडमिशनमध्ये पूर्णपणे बदल करून पुढच्या गोष्टी व नव्या पद्धतीनं त्यावेळेला ते ॲडमिशनची प्रोसिजर पूर्ण करण्यात आली. त्याच्यानंतर पुढचं व्यक्तिमत्व आहे ते लावणी सम्राज्ञी समजल्या जाणाऱ्या राधा पाटील म्हणजेच राधा मुंबईकर. त्याच्या पुढच्या राधा मुंबईकर यांच्याविषयी जर तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्हाला माहिती आहे, या लावणी सम्राज्ञी आहेत, या आपले शो करत असतात, उत्तम अशा डान्सर आहेत. त्याचबरोबर त्यांच्या शोला मोठ्या प्रमाणात गर्दी होते. त्यांच्या इंस्टाग्रामवरती मोठ्या प्रमाणात त्यांचे फॉलोअर आहेत. पुढचं जो स्पर्धक आहे तो ओमकार राऊत. ओमकार राऊत हे हेअर स्टायलिस्ट आहे, तुम्हाला जर माहिती नसेल तर. त्याच्यानंतरचं विशाल कोटियन, हा ॲक्च्युली बिग बॉस हिंदीमध्ये पण यांनी भाग घेतला होता. त्याच्यानंतर अभिनेता म्हणून तेही काम करत आहेत. तर हे आहेत बिग बॉस सीझन 6चे 17 सदस्य. तर ह्या सदस्यांमध्ये तुमचा आवडता सदस्य कोण? तुम्ही ज्या सदस्याला फॉलो करता त्याचं नाव कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर जर तुम्ही आजचा जर एपिसोड बघितला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला आवडलेलं कोणतं पात्र आहे, कोणता स्पर्धक आहे, हे कमेंट करून सांगायला नक्की विसरू नका. तर आजच्या भागामध्ये फक्त एवढंच. भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. Thank you, good night.